मी राजेश वाघमारे, मी भीमशक्तीचा ठाणे जिल्हाध्यक्ष आहे. तसेच मी मोहने ब्लॉक काँग्रेस कमिटीचा अध्यक्ष देखील आहे. अतिशय आनंदाची गोष्ट आहे, राजाभाऊंना आज महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीने जे पत्र दिलं, नियुक्ती पत्र दिलं, अतिशय चांगली गोष्ट. आज राजाभाऊ जनमानसातलं एक सामान्यतः नेतृत्व आहे आणि सर्वांना तळागाळातील कार्यकर्त्यांना बरोबर घेऊन चालणारा एक नेता आज पक्षाने प्रमुख पदावर आज इथे कल्याण डोंबिवलीला दिलेला आहे, जिल्हाध्यक्ष पदावर. त्यासाठी आमचं पूर्ण भाऊंना पाठिंबा आहे आणि त्यातल्या त्यात माझा मोहने ब्लॉक देखील पूर्ण भाऊच्या पाठीशी खंबीरपणे उभा आहे आणि माझी भीमशक्ती संघटना ठाणे जिल्हा, कल्याण डोंबिवली जिल्हा देखील पूर्णपणे भाऊच्या पाठीशी खंबीरपणे उभी आहे.
काल काहींनी टीका करत, नियुक्तीवर टीका करत राजीनामा दिला आहे, त्याबद्दल काय म्हणणं?
टीका करण्याचा काही ते प्रश्नच उपस्थित होत नाही. आज राजाभाऊ सारखं नेतृत्व अनेक वर्षापासून काँग्रेसमध्येच होतं. मधला काही एक असा काळ होता ज्या काळात भाऊंनी समजा भाजपमध्ये थोडा एक कालावधी होता तो फक्त त्या तात्पुरत्या कालावधीसाठी राजाभाऊ भाजपमध्ये गेलेले होते. परंतु तुम्ही राजाभाऊचा एक कार्यक्रम जर काँग्रेसमधला एक कार्यकाल बघितला, भाऊंनी ग्रामीणचं ज्यावेळेस भाऊकडे पद होतं त्यावेळेस भाऊंनी पूर्ण ग्रामीणमध्ये काँग्रेस अतिशय घराघरात पोहोचवली. चांगल्या चांगल्या लोकांना भाऊंनी पदावर, पंचायत समिती असू द्या, सभापती पदावर तिथे बसवले, अनेक लोकांना तिथे निवडून आणलेले आणि संघटना एवढी बळकट घराघरात काँग्रेस भाऊंनी पोहोचवली. अशा पद्धतीचं आमच्या भाऊंचं काम आहे. आणि ज्यावेळेस जिथपर्यंत माझी माहिती आहे, भाऊंना आम्ही आजपासून ओळखत नाही, भाऊंना अनेक वर्षापासून आम्ही देखील ओळखतो, कारण भाऊ आमच्या मोहने ब्लॉकमधील टिटवाळा विभागात भाऊ राहायला वास्तव्यास होते. तर भाऊंच्या या मोहण्यामधील म्हणा, या कल्याण डोंबिवलीमध्ये म्हणा, सगळ्या ठिकाणी भाऊचं स्वतःच एक वैयक्तिक एक जनसंपर्क देखील आहे, याच्यामुळे त्याचा पक्षाला देखील खूप चांगला फायदा होणार आहे हे आम्हाला माहिती आहे. भाऊंना जे बीजेपीत भाऊ गेलेले होते त्याचा विशेष एक वेगळं काही कारण असं पक्षाच्या अंतर्गत बाबी असतात, त्या बाबीमुळे कदाचित ते थोड्या वेळापुरते गेले. पण तुम्ही ही एक गोष्ट लक्षात ठेवा, ज्या वेळेस भाजप सत्तेत असताना देखील, भाजप ज्यावेळेस सत्तेत होती तरी सुद्धा भाऊ सत्तेला लात मारून काँग्रेसमध्ये भाऊंनी प्रवेश केलेला आहे. ही गोष्ट तुम्ही लक्षात काय घेत नाहीये? सत्तेला लात मारून भाऊ काँग्रेसमध्ये आलेले आहेत. आणि कुणी असं आहे का कुणी सत्ता सोडून जर दुसऱ्या पक्षात, आमचा काँग्रेसचा सध्याचा काळ जो आहे तुम्ही बघताय, ते कोणाला सांगायची गरज नाही, अशा कालावधीत जर भाऊ काँग्रेसमध्ये येत आहे ते याच्याहून मोठी गोष्ट कोणती आहे? त्याच्यामुळं भाऊ आल्यामुळं आमच्या कार्यकर्त्यांचा एक जोश आलेला आहे, आम्हाला ताकद वाढलेली आहे. आणि याच्या पुढचं सांगतो तुम्हाला, तुम्ही जर एक मागचा कालावधी बघितला, आमदारकीचा विधानसभेचा जर कालावधी बघितला, भाऊंला कल्याण पश्चिम मधून चाललं होतं, भाऊंचं एक विधानसभेची भाऊंनी काँग्रेस पक्षातर्फे मागणी केली होती. तर त्या मागणीमध्ये ज्यावेळेस भाऊंनी कल्याण काँग्रेसमध्ये कल्याण पश्चिमचं पूर्ण वातावरण काँग्रेसमध्ये भाऊंनी करणं, अनेक योजना सरकारला त्या योजनेची दखल घ्यावी लागली. अशा पद्धतीच्या गॅस सिलेंडरची सर्व निराश्रित विधवा महिलांना गॅस सिलेंडर स्वखर्चातून भाव करतायत, अशा पद्धतीच्या योजना भाऊंनी राबवल्या, सरकारने देखील त्या योजनेची दखल घेतली. अशा पद्धतीचं ते नेतृत्व आहे.
त्यांच्या स्वतःच्या धर्मशाळा आहेत, त्यांच्या स्वतःचे हॉस्पिटल आहेत, त्यांच्या स्वतःच्या पॅथॉलॉजी आहेत.
ज्या ज्या लोकांनी विरोध केला त्यांना काय सांगणार?
विरोध करणाऱ्याला सांगेल, ते आमचेच लोक आहेत, ते काय परके लोक नाही आहेत, ते आमचीच लोक आहेत. काँग्रेस पक्षाचा त्यांनी पदाचा राजीनामा दिलाय, त्यांनी अजूनपर्यंत पक्ष सोडला नाही. ज्या दिवशी ते पक्ष सोडतील त्यांना विरोध काय असतो आम्ही ते सुद्धा दाखवून देऊ.